शून्यावरून शिखरापर्यंतची सुरुवात. संपलं असं वाटतंय, सगळं संपलं असं वाटणं म्हणजे खऱ्या सुरुवातीची वेळ असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सामान्य मुलाची असामान्य कहाणी, रामूची. रामू एक खूपच लहान गावातला मुलगा. गावात शाळा नव्हती, वीज नव्हती आणि रोज जेवणही मिळेल की नाही याची खात्री नव्हती. आई वडील शेतमजुरी, सकाळी पाच वाजता उठून कामावर जात. रामूचं बालपण दारिद्र्यात गेलं. पण या सगळ्यामध्येही एक गोष्ट त्याच्या डोळ्यात होती, जिद्द. त्याला वाटायचं, मी माझं आयुष्य वेगळं घडवणार. तो रात्रभर चंद्रप्रकाशात अभ्यास करायचा, कुणाकडून फाटकी पुस्तक मिळवायचा आणि पाठीवर तुटलेली पिशवी घेऊन आठ किलोमीटर चालत शाळेत जायचा. गावातले लोक त्याला चेष्टेनं बघायचे. पुस्तक वाचून काही होतं का रे, शेतात काम केलं तर पैसा मिळतो. पण रामूचं लक्ष एकदाही ढकललं नाही. त्याला माहिती होतं, मी वेगळं काहीतरी करू शकतो. तो शाळेत नेहमी पहिला यायचा. त्याचे शिक्षक त्याच्या बुद्धीचं कौतुक करायचे. दहावीनंतर रामूनं ठरवलं, आता शहरात जाऊन मोठं शिक्षण घ्यायचं. घरच्यांकडे पैसे नव्हते. त्याने काय केलं माहिती आहे? तो सकाळी कॉलेजला जायचा आणि रात्री हॉटेलमध्ये भांडी घासायचा. कधी रिक्षा चालवायचा, कधी पत्रक वाटायचा, पण शिक्षण थांबवलं नाही. त्याच्या वर्गातले विद्यार्थी कॉलेजनंतर मॉलमध्ये जायचे, पण राजू जायचा कामावर. त्याचं एक वाक्य होतं, आज थोडा त्रास होईल, पण उद्या मी माझं स्वप्न जगणार. त्याच्या मेहनतीला फळ मिळालं. तो पदवीधर झाला, ते पण विद्यापीठात पहिला नंबर. पण एवढ्यावर तो थांबला नाही. तो पुढे स्पर्धा परीक्षा द्यायला लागला. सकाळपासून रात्रीपर्यंत अभ्यास आणि मध्ये मध्ये कामही करत राहिला. त्यानं दोनदा अपयश मिळालं, पण हार मानली नाही. तिसऱ्या प्रयत्नात तो I A S झाला. हो, त्याचा रामूने जो कधी काळी चप्पल शिवायचा, शाळेत जायचा, आज लाखो लोकांचे अधिकारी झाला होता. रामू आपलं गाव विसरला नाही. त्यानं तो गावात शाळा बांधली, लाईट आणले, मुलींना सायकल दिल्या आणि शेतकऱ्यांना नवीन साधन दिली. तो म्हणाला, माझं यश माझं नाही, ते माझ्या गावाचं आहे.
गावातील त्याच्यावर हसले होते, आज त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. मित्रांनो, रामूची गोष्ट म्हणजे तुमचं आणि माझंही स्वप्न आहे. कधी वाटतं परिस्थिती खराब आहे, साधन नाहीत, कोणी मदतीला नाही, पण सत्य हेच आहे, जर तुम्ही ठरवलं तर काही अशक्य नाही. जिथं आपण आहोत तिथून पुढं जाणं हे आपल्या हातात असतं. तुम्ही गरीब असू शकता, पण तुम्ही स्वप्न मोठं बघू शकता. तुम्ही साधन नसलेले असू शकता, पण जे तुमचा हातही एक रामू आहे. त्याला जागा जागवा, त्याला उभं करा, कारण तुमचं यश तुमचं वाट बघत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.